मित्रांनो नमस्कार, मी आज आहे देवी पॉईंट चिखलदरा येथे आणि तुम्ही पाहू शकता हे हा जो कचरा पडलेला आहे देवी पॉईंट या ठिकाणी. जे येणारे पर्यटक आहेत ते पर्यटक कसा कचरा करतात या ठिकाणी, म्हणजे तुम्ही हे कचरा पाहू शकता किती परिस्थिती खराब झालेली आहे. हा कचरा पहा तुम्ही, म्हणजे कचऱ्याचे ढिगाचे ढीग लागलेले आहेत आणि अतिशय जास्त त्यामध्ये प्लॅस्टिकच्या बॉटल्स, त्यानंतर दारूचे ग्लास असे पडलेले आहेत. हा जो प्लॅस्टिकचा जो कचरा आहे त्यामुळे येथील जे सुंदर वातावरण आहे ते सुंदर वातावरण खराब करण्याचं काम होते. आणि मित्रांनो, जे पर्यटक दुरून दुरून महाराष्ट्रातून येतात त्या पर्यटकांनी किमान हे समजायला पाहिजे की आपण जर अशी घाण इथे करू तर हा जो सुंदर परिसर आहे हा सुंदर परिसर कसा होईल. हा सुंदर परिसराची परिस म्हणजे जो परिसर आहे हा सुंदर परिसर घाण करण्याचं काम आपण करत आहोत, पण ही गोष्ट या लोकांना कळत नाही. आणि मला असं वाटते की जे कोणी पर्यटक येत आहेत त्या पर्यटकांनी जर समजा या गोष्टीची काळजी घेतली. आता हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे मी सतत चालत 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 चाललेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी बॉटल्स, ग्लास, प्लॅस्टिकच्या पन्न्या असं पडलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता की किती प्लॅस्टिकच्या बॉटल्स फेकलेल्या आहेत. हा देवी पॉईंटचा जो सुंदर परिसर किती घाणेने माखला आहे, का तर फक्त आणि फक्त पर्यटकांच्या हलगर्जीपणामुळे. हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे जेव्हा माणूस हा किती म्हणजे दुर्लक्ष करणार आहे. ही पहा किती घाण केलेली आहे या ठिकाणी आणि हा जो सुंदर परिसर आहे हा अस्वच्छ करण्याचं काम हे लोक करतात. हा जो कचरा आहे हा कचरा टाकून हा परिसर पहा, म्हणजे एक चांगला परिसर किती खराब करण्याचं काम करीत आहेत. आता ह्या बॉटल्स पाहू शकता तुम्ही, पहा म्हणजे एवढ्या सुंदर ठिकाणी आता हे किती सुंदर असं ठिकाण आहे आणि या सुंदर ठिकाणी हा असा कचरा टाकल्यामुळे किती हे झालेलं आहे. पहा मित्रांनो, हा प्लॅस्टिकच्या पन्न्या कशा टाकलेल्या आहेत. तर ही प्लॅस्टिकची पन्नी बॉटल हे पहा, ह्या ठिकाणी कसं पडलेलं आहे कचरा. येथे महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लागलेला आहे, आपण या बोर्डवर वाचूया काय लिहिलेलं आहे. पहा लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासन, आपण मेळघाट व्याघ्र प्रकल्प पर्यावरण संवेदनशील भागात आहात, कृपया या ठिकाणी थांबू नये, कचरा टाकू नये, विस्तव पेटवू नये, असे आढळून आल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं लिहिलेलं आहे मित्रांनो. आणि असं लिहिलेलं असताना सुद्धा हे पहा प्लॅस्टिकच्या पन्न्या या ठिकाणी पहा, प्लॅस्टिकच्या पन्न्या आणि प्लॅस्टिकचे बॉटल्स, प्लॅस्टिकचे म्हणजे तुम्हाला असा जो थर आहे तो दिसून येईल.
म्हणजे लोक आदेशाचं पालन किती करतात हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. हा कचरा पाहू शकता, हे प्लॅस्टिकचे जे समजा या ठिकाणी त्यांनी लोकांनी जेवण केलेलं आहे आणि हे प्लॅस्टिकची पहा म्हणजे पन्न्या जे प्लॅस्टिकचे हे हे केलेले आहे त्यांनी, म्हणजे याच्या यामध्ये जेवण केलं त्यांनी आणि इथंच फेकून दिले असेच. हे पाहू शकता तुम्ही, बॉटल्स पडलेले आहे या ठिकाणी. पहा म्हणजे किती घाण केलेली आहे लोकांनी या ठिकाणी. पाहू शकता मित्रांनो किती म्हणजे एवढा सुंदर परिसर पूर्ण प्लॅस्टिक्स, पॉलिथिनच्या पन्न्या, त्यानंतर प्लॅस्टिकच्या ताटं यामुळे पूर्ण खराब झालेला. पहा हा सुंदर परिसर, एवढ्या सुंदर परिसरामध्ये हे पहा असं म्हणजे घाण करत आहेत. आणि पर्यटकांनी किमान या गोष्टीकडे जर लक्ष दिलं आणि एक आपण आपण सुंदरता पाहायला येतो की घाण करायला येतो, किमान याचा आपण प्रश्न आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे.